ठीक आहे. हां.
भैया, कसा कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही जनतेमध्ये फिरतायत, काय?
अहो, इंदापूर तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादानं परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी जनतेसमोर उभा आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये जातोय, सगळ्या लोकांचा या ठिकाणी आम्ही मतदारांपुढे एक विनंती करतोय की मला मतदान या ठिकाणी आपल्या परिवर्तन विकास आघाडीला मतदान करा. अतिशय चांगला रिस्पॉन्स नागरिकांचा, सर्वसामान्य लोकांचा आमच्याबरोबर आहे आणि सगळी लोक खूप प्रेमानं आम्हाला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत, विश्वास देत आहेत की आम्ही तुमच्याबरोबर आहे.
कोणते मुद्दे तुम्हाला जाणवत आहेत लोकांकडून की त्या समस्या सुटायला पाहिजे होते, सुटल्या नाही?
आता लोकांना असं वाटतं की इंदापूर तालुक्यामध्ये तसं पाहायला घेतलं तर भौगोलिक परिस्थिती इंदापूर तालुका खूप सुंदर आहे. दोन्ही साईडला दोन नद्या आहेत, दोन या ठिकाणी निराडाव कॅनल आहे, खडकवासला कॅनल आहे. निराडाव आणि खडकवासल्याला आवर्तन वेळेवर येत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं आहे. भीमा नदी आणि नीरा नदी या 30 वर्षात एकही बुडीत बंधारा झालेला नाही आहे. त्या बंधाऱ्यामुळे सुद्धा जर झाला तर 12 महिने शेतकऱ्यांना पाणी मिळू शकतं. बुडीत बंधारे होणे गरजेचे होते 30 वर्षामध्ये. त्याचबरोबर या पाण्याचं नियोजन, मी म्हणतो खाली पाणी सोडल्याला काय हरकत नाही, सोडलंच पाहिजे, तेही आपले बांधवच आहेत. परंतु भूमिपुत्रांना पाणी थोडं राखीव ठेवून किंवा त्यांच्या पाण्याचं योग्य नियोजन या ठिकाणी करून पाण्याचं नियोजन महत्त्वाचं आपण केलं पाहिजे. या परिसरामध्ये ऊसाचं क्षेत्रसुद्धा जास्त आहे. ज्या लोकांना आता ह्या भागात ऊस वेळेवर जात नाही, त्याचबरोबर त्यांना पेमेंट वेळेवर मिळत नाही, या गोष्टीसाठी ऊसाचं सुद्धा खूप मोठी या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचण आहे. लाईटची समस्या आहे, लाईट रात्री मिळते, दिवसा मिळत नाही आणि सारखं ये जा लाईट बंद चालू होत असल्यामुळं शेतकऱ्यांचं खूप आर्थिक नुकसान या ठिकाणी होत आहे. त्यामुळं त्या लाईटची समस्या देखील येणाऱ्या काळामध्ये लोकांनी आशीर्वाद दिला तर आम्ही सोडवू शकतो. बेरोजगारी आपल्या या इंदापूर तालुक्यामध्ये वाढलेली आहे. तर लोकांनी सांगितलं तर MIDCमध्ये काय उद्योग व्यवसाय आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करून इथल्या तरुणांना रोजगार देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
भैया, तुम्ही गावागावात फिरताय, तर तुम्हाला रिस्पॉन्स कशा पद्धतीने भेटतो?
आता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण देखील या ठिकाणी आपले पत्रकार बांधवांना देखील जाणवत असेल की परिवर्तन विकास आघाडीकडे तसं कुठलं आम्ही अपक्ष उभा आहे आणि अपक्ष उभा असताना जनतेचा जो रिस्पॉन्स आहे किंवा जनतेचा पाठिंबा जो आहे तो खूप पाठिंबा आपल्याला वाटतोय. तुम्ही पाहत असाल सोशल मीडियावरती खूप मोठा प्रचंड पाठिंबा परिवर्तन विकास आघाडीला लोकांचा वाटतोय.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत?
आत्ता मी सांगितलं ना, पाणी, लाईट, बेरोजगारी, त्याचबरोबर ऊसाचं क्षेत्र, शेतीपूरक व्यवसायाला चालना देणे, महिला बचत गटांना एक व्यासपीठ मिळवून देणे, हे सगळ्या गोष्टीवरती आम्ही येणाऱ्या काळामध्ये काम करू.
आता सध्या एक तुमच्यावरती आरोप केला जातो की आमचं घर फोडलं किंवा बाकीच्या गोष्टींबद्दल तुमच्याबद्दल चर्चा केली जाते, तर त्यावरती तुमचं काय मत आहे?
नाही, असं बघा, कोण कोणाचं घर फोडत नसतं. कोण येणारे जाणारे व्यक्ती जे आहेत ते बी 40-50-50 वर्ष वय असते त्यांचं बी 25-30 वर्ष या ठिकाणी या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये सगळेजण काम करत असतात.
सन्माननीय मयूरसिंहजी दादा पाटील हे निश्चित या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीत आल्यामुळं आमच्या परिवर्तन विकास आघाडीची ताकद वाढलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीमध्ये जर कोण म्हणलं आम्हाला इकडे आपल्याला प्रवेश करायचा आहे तर आपण त्याचं स्वागतच करतो, बरोबर आहे ना. आणि ही परिवर्तन विकास आघाडी आहे, ही काय आमची वैयक्तिक, ही काय माझी आणि कुटुंबापुरती ही आघाडी नाही. याच्यामध्ये काय 10-12 लोकं आहेत की जे सिनियर मंडळी आहेत, सगळी बसून एकत्रित पद्धतीने निर्णय घेतात. आम्ही किंवा आपण कोण एकटे मिळून निर्णय घेत नाही.
भैया, तुम्ही निवडून आल्यास कोणत्या प्रश्नांना आधी प्राधान्य द्याल?
मी सांगितलं ना, पाण्यावरती, बेरोजगारीवरती, जी शेतीपूरक व्यवसायाला चालना देण्यासाठी काम करू, महिला बचत गटांच्या बाजारपेठ मिळवून देऊ, लाईट सुरळीत मिळवून देऊ, अशा पद्धतीवर या पाण्याचं नियोजन व्यवस्थित करूया, आवर्तन व्यवस्थित लोकांना मिळवून देऊया, अशा गोष्टीवरती आपण काम करूया.
काही कार्यकर्त्यांना दमदाटी केली जाते.
तुम्ही तर पाहताय, तुम्हाला तर माहिती आहे की प्रत्येक इलेक्शनला इथं काय होतं आपल्याला माहिती आहे. मला असं वाटतं की जनता जनार्दनांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळं परिवर्तन विकास आघाडीचा विजय जनतेच्या आशीर्वादाने निश्चित वाटतो.
शेवटी मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
हेच आवाहन करील की मी किटली चिन्हावरती उभा आहे आणि मी जनतेचा उमेदवार आहे, त्यामुळे मला खात्री आहे किटली चिन्ह हे 19 क्रमांकावर आहे आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद पाहता, आशीर्वाद देण्याचा मानस पाहता मी जनतेच्या आशीर्वादानं 100% किटली या चिन्हावर परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून निवडून येईल अशी मला खात्री आहे. ओके.
तुम्हाला सांगितलं, आम्ही योजना आणल्या त्या 75,000 कोटीच्या आहेत. आता त्याचं बायफर्केशन नाही सांगत. त्यांनी आता नवीन हे आणलेलं आहे, जाहीरनामा आणलेला आहे. त्याच्यात त्यांच्या जाहीरनाम्याला 3 लाख कोटी रुपये लागतील. 3 लाख कोटी आणि पगाराचे पैसे धरले तर एक पैसा विकास कामाला राहणार नाही. मी त्यांनाही म्हणलं, पत्रकारांनी विचारलं, पत्रकारांना म्हणले आम्ही कसे पैसे उभे करणार ते आम्ही ठरवलेलं आहे, पण ते आमचं गोपनीय आहे, ते आमचं गुपित आहे. आता राज्याचं कुठं गुपित आणि गोपनीय असतंय? ते तर सगळ्यांच्या पुढे बजेट पेशच करावं लागतं की तुमच्याकडे आवक येणार किती, तुमचा खर्च होणार किती, पगाराला जाणार किती, आणि तुम्हाला जी काही मर्यादा आहे कर्ज काढायची, तुमचं स्थूल उत्पन्न किती आहे, त्या सगळ्या चौकटीमध्ये ते बसते का हे बघावं लागतं. नाहीतर कुणी येतील, किती कर्ज काढतील आणि निघून जातील राज्याचं वाटोळं करून, असं नाही चालत. त्याला काही नियम आरबीआयने केलेले. या बाबीचा पण आपण विचार करा. तुम्ही अनेक जण माझ्याबरोबर काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आर्थिक शिस्त पाळतो की नाही, संस्थेमध्ये काही मी वेडवाकडं होऊन देत नाही, झालं तर दुरुस्त करून पुन्हा संस्था पूर्ववत आणण्याचा प्रयत्न करतो. याही बाबतीतली जाणीव माझ्या कोराळेकरांनी ठेवावी आणि दराच्या बाबतीत पण यंदा पण आपला चांगला दर कसा मिळेल आणि लोकांना दोन पैसे कसे हातामध्ये मिळतील हे आणि तुमचे प्रपंच चांगले कसे चालतील हाच माझा दृष्टिकोन राहील. आणि ह्याच्यातूनच आपल्या नदीचे पण काही बॅरेज, काही बंधारे हे मला वेगळ्या प्रकारची गेट करायची, तिथं ते फळ्या टाकत बसायचं नाही, एकाच माणसाला वर घेता आलं पाहिजे, एकाच माणसाला खाली घेता आलं पाहिजे. म्हणजे ते पाणी ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस सोडता येईल, ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस अडवता येईल आणि तुम्हाला नदी अशी भरलेली दिसेल. अशा नवीन टेक्निक देखील बाजारामध्ये आलेल्या आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण करूया अशा प्रकारची विनंती माझी आपल्याला करतो. जाता जाता कोराळेकरांना एवढंच सांगतो की मागं लोकसभेला साहेबांचं ऐकलेलं आहे,
40 लाखाचं मंजूर केलं आपल्या समतानगरला.
आज माझ्या स्वर्गीयाला सामाजिक सभागृहाला 40 लाख मंजूर केले.
सामाजिक सभागृह 40 लाखाचं दिलं.
मी सगळ्यांना देतो. माझ्या तुम्हाला एवढंच सांगणं आहे की लोकसभा शीत कॅनलचं हस्तांतरीकरण मी सांगितलं, मी करणार नाही. मुख्यमंत्री ग्रामसडक सर्वे झाला, इलेक्शन झाल्यानंतर 3 कोटी निधी मंजूर करायचा, तो करून देईल. माळशिकरेवाडी 2 कोटी 50 लाख टेंडर होणार आहे, ते करून देईल. लोकसभेला जीपी मागणी केली होती, ते काम चालू आहे, जागा उपलब्ध केली आहे, ते काम चालू झालंय. नीरा डावा उजव्या पाण्याचं वाटप कसे केले आपल्या तालुक्यासाठी ते करून दिले ते सांगावं. ते आता सांगत बसत नाही, कारण मला तिकडेही मतं पाहिजेत आणि इकडेही मतं पाहिजे. ते आपला निकाल लागल्यावर योग्य केलेलं असेल एवढं तुम्हाला दिसेल. मुरुम घोळ कोराळे खुर्द लाटे सांगवी नीरा नदीला पाणी सोडलं, ते सोडलं. कॅनॉल 6 किलोमीटर व कॅनॉल 6 किलोमीटर बिगर लाईटचे सायफन चालते. तुम्ही एक सांगावं, कॅनॉलवर जी काही सायफन चालतात त्याचा कधी विचार केला का कशामुळे चालतात? आज आम्ही अधिकाऱ्यांना सांगतो दुर्लक्ष कर, आमचा शेतकरी आहे. नियमाने वागायचं ठरवलं तर सगळंच बंद होईल, पण जिथं शेतकऱ्याचा फायदा होईल तिथं थोडा नियम बाजूला ठेवायचा, जिथं नियम वापरला नाही तर जनतेचं नुकसान होणार आहे तिथं नियम लावायचा. अशा पद्धतीनं कारभार करायचा असतो आणि त्याच पद्धतीनं बाबांनो मी कारभार करण्याचा प्रयत्न केला. कुठं काही त्रुटी राहिली असेल तर लक्षात आणून द्या, दुरुस्त करण्याची आपली तयारी.
कॅनलला भावाला झाड आहे ते काढण्याचा थोडासा प्रयत्न केला.
का ठीक आहे, आपण म्हणजे मी मला पहिल्यांदा ती पाहणी करायला लावतो आणि त्याच्यानंतर काय करायला लागतं ते प्लॅन एस्टिमेट तयार करून त्या ठिकाणी जाईल. त्याबद्दल काय जे जे बारामतीकरांच्या मदतीचं, फायद्याचं, उद्याच्या भावी पिढीच्या भवितव्याचं जी जी गोष्ट असेल ते ते करण्याचा शब्द या श्री काल भैरवनाथाच्या साक्षीनं मी माझ्या कोराळे आणि कोराळ्याच्या पंचक्रोशीतल्या जनतेला देतो. लोकसभेला साहेबांना त्या ठिकाणी मान ठेवला, साहेबांचं ऐकलं, साहेबांना त्या समाधानी केलं. आता विधानसभेला माझा मान राखा, मला निवडून द्या आणि मला समाधानी करा, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती the great Mukundrao त्या ठिकाणी करतो. थांबतो.